जय भीम. रात्रीच्या 11:30 वाजल्यात. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील गांजूर गावातून आत्ताच फोन आला. गांजूर गावातील बौद्धांवरती संकट आलेलं आहे. रमाईच्या जयंतीच्या दिवशी झेंडा लावून त्या ठिकाणी रमाई जयंती करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यावेळेस त्यांच्यावरती हल्ला झाला होता, महिलांना मारहाण झाली होती. त्या प्रकरणातले ॲट्रॉसिटी ॲक्टमधले सर्व आरोपी अटक होते. ते आरोपी काल रात्री सुटून आलेत आणि आत्ता 5 मिनिटापूर्वी त्यांनी गांजूर गावातील जी बौद्ध फिर्यादी महिला, तिच्या घरावर दगडफेक केली. सुनियोजितपणे अर्धा तास लाईट बंद केली आणि ही दगडफेक करण्यात आलेली आहे. लातूरच्या एसपींना माझं आव्हान आहे. मी डीवायएसपींना फोन लावला, डीवायएसपींची रिंगटोन जय गणेश जय गणेश देवाय, ते फोन उचलायला तयार नाहीत. मी एसपींना आव्हान करतोय की आमचा गांजूर गावातील बौद्ध समाज धोक्यामध्ये, त्याला वाचवावा, त्यांच्यासोबत काही होऊ शकतं. तिथं 2 कर्मचारी लावलेले, ते सुद्धा अर्धा तास गायब राहिले जेवणाच्या नादामध्ये आणि तेवढ्या काळात आरोपींनी फिर्यादीच्या घरावर दरवाजावरती लाता घालून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या समाजाचं त्या ठिकाणी हत्याकांड होणार नाही याची पूर्णपणे काळजी लातूरच्या एसपींनी घ्यावी. ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये सुटून आलेले आरोपी मोकाटपणे गावामध्ये फिरतायत, त्यांच्यावर कसलीही प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही, चॅप्टर केली का नाही ते त्याचाही तपास लागला पाहिजे आणि या सगळ्या आरोपींना तडीपार करण्यात आलं पाहिजे, तरच असणारा तो समाज सुरक्षित राहील. शासकीय पोलीस अधिकारी त्या ठिकाणी कर्मचारी असताना सुद्धा जर ते हल्ला करत असतील तर त्यांचा पाठीशी कुणीतरी राजकीय त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असल्याशिवाय एवढी ताकद येणार नाही. आणि म्हणून तात्काळ एसपींनी चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील, डीवायएसपी असतील, यांनी गाडी पाठवून आमच्या समाजाला, गांजूर गावातल्या समाजाला सुरक्षित करावं असं आव्हान या माध्यमातून करतोय. केस करून जर तुम्ही ऐकत नसाल, सामाजिक सलोखा राहावा म्हणून आम्ही स्वतःला खूप आवरतो. आमच्या येण्यामुळे त्या ठिकाणी वातावरण चिघळतं असं तुम्ही आम्हाला निरोप देता, म्हणून आम्ही शासनाला, पोलिसांना सातत्याने मदत करतो. पण जर अशा प्रकारे खिंडीत अडकून जर समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्याकडून जर समाजाचं संरक्षण होणार नसेल आणि आमचा समाज, आमच्या आया बहिणी भयभीत होऊन त्या असणाऱ्या तिथं खितपत पडत असतील तर पॅन्थरला कॉल घ्यावा लागेल असा इशारा या माध्यमातून देतोय. तात्काळ जर हे प्रकरण तुम्ही तुमच्या स्तरावर पोलिसांनी त्या ठिकाणी सुरक्षा देऊन समाजाला न्याय दिला नाही तर आम्हाला ताकदीने लातूरच्या दिशेने यावं लागेल असंही या माध्यमातून जाहीर करतोय. आणि म्हणून हा लाईव्ह अतिशय महत्वाचा आहे. लातूरच्या कार्यकर्त्यांसाठी, लातूरच्या नेत्यांसाठी सुद्धा माझा संदेश आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांसाठी संदेश आहे, चाकूरच्या आंबेडकरी कार्यकर्त्यांसाठी संदेश आहे की या भयभीत समाजाने मला फोन करून त्या ठिकाणी आवाज ऐकू घातलाय, अंधार करून दगडफेक झाल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलंय. मला सुद्धा त्या मोबाईलवरती आवाज येत होता. रात्रीच्या या 11:30-12च्या दरम्यान या ठिकाणी समाजाला टार्गेट करण्यात आलेलं आहे. ते सगळ्याची सगळ्या आरोपींना पुन्हा अटक करून त्यांची जामीन रद्द करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करतोय. ज्या